हो साहेब या, हे बघा, हे बस फिटनेस आहे का? दोऱ्या बांधल्या जात आहेत. शासनाकडे याच्या खर्च करायला पैसे नाही आहेत का? कमी पडते का शासन? खर्च करायला कमी पडते का? उत्पन्न कमी होत आहे का? या इकडं हे बघा,
सगळ्या बस आहे, सगळ्या बस सगळं अनफिट बस आहे, टोटल अनफिट बस आहे.
दोऱ्यांनी अक्षरशः बांधलेले आहेत.
हवा उतरल्यामुळे दरवाजा उघडा आहे. हवा चढली की तो दरवाजा आत जातो. नाही नाही, टोटल सगळ्या बसेस अनफिट आहे.
सगळीकडे दोऱ्या बांधून काम चालू आहे.
आणि हेच अडकलं त्या दिवशी त्या पुरीच्या पायामध्ये हे ना, हेच अडकलं. हे जे पत्रे आहे ना, हे अडकलं ते.
PMT bus depot मध्ये फक्त उत्पन्न वाढवायचं काम केलं जातं, नागरिकांच्या सुरक्षिततेचं काही घेणं देणं नाही, अशी परिस्थिती आहे.
कसं काय अहो, मला सांगा, सुरक्षिततेचं असं केलं गेलं नाही.
मग साहेब 24 तारखेला जी घटना घडली हे बस अनफिटनेस असल्यामुळेच घडली ना.
तुमच्या समोर आहे,
आज या 24 वर्षीय मुलीची जी आई आहे, परिस्थिती नसताना सुद्धा हातबल झालेले आहेत ते.
तुमच्या समोर आहे सगळे.
या इकडे या ताई तुम्ही.
किती बाहेर आलं?
हे बघा, हे बघा.
मला एकही उघडं दिसलं नाही पाहिजे बघा.
या ते व्हिडिओ पत्र वर फिरवते. एकही बस फिटनेस मध्ये नाहीये,
मला पट दिसलं ते सगळं क्लिअर करून टाकतात.
ते अजून लोक मरायची वाट बघतात.
बघू शकतो अधिकारी सुद्धा या कॉन्ट्रॅक्ट बेस वाल्यावर चिडलेले आहेत.
एकही बस फिटनेस मध्ये नाहीये. सर्वसामान्य नागरिकांचा जीव रोडवरती आलाय का? याला जबाबदार कोण आहे? डेपो मॅनेजरला विचारलं तर उडवाउडीची उत्तर फक्त तेवढंच चालू आहे. आम्ही फक्त उत्पन्न निर्माण करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे, नागरिकांच्या जीवाचं काय घेणं देणं नाहीये. सगळ्या बस फिटनेस आहे म्हणून सांगितलं जातंय. सगळ्या बसेस आपण चेक केलेत, सगळ्या अनफिटनेस आहेत. कुणाची लापरवाही आहे? डेपो मॅनेजर या ठिकाणी बसून नेमकं काय केलं जाते?